उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमालाताई गायकवाड यांनी डॉक्टरांना शाबासकी देत केला सत्कार. पंढरपूर प्रतिनिधी. मागील अनेक दिवसापासून पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे नागरिकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालाय. त्याला कारणही तसंच आहे, कारण कोणताही सिरियस रुग्ण आल्यास तेथील अनेक डॉक्टरांकडून सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलकडे अथवा खासगी दवाखान्यात रेफर केलं जात होतं. त्यामुळे नागरिकांनी उघड उघड उपजिल्हा रुग्णालयावर नाराजी व्यक्त केली होती. आता मात्र हा दृष्टिकोन बदलण्यासाठी वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके यांनी पुढाकार घेतला असून नुकत्याच एका रुग्णाचे शस्त्रक्रिया यशस्वीरित्या संपन्न झाल्या असून त्या महिलेचे प्राण वाचले आहेत. काही दिवसापूर्वी सांगोला येथील कविता गायकवाड या पेशंटच्या शस्त्रक्रियेसाठी पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या पेशंटवर 2 दिवसापूर्वी येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केल्याने पेशंटचा जीव वाचला. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावल्याने नागरिकांमधून कौतुक होत आहे. याबाबत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयमालाताई गायकवाड यांनी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, डॉक्टर स्नेहा रोंगे यांच्यासह येथील डॉक्टरांचा सत्कार करून शाबासकीची थाप दिली. यावेळी चारुशीला काटकर, किरणराज घाडगे, दिगंबर सुडके, विश्वंभर काशीद, MR Gaikwad, Shivaji Gaikwad, Sagar Nalawade उपस्थित होते. याबाबत उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके यांनी नागरिकांनी शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन शासकीय रुग्णालयाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
वारंवार उपजिल्हा रुग्णालयावर बोट ठेवलं जातं की येथील डॉक्टर व्यवस्थित उपचार करत नाहीत, पेशंट हा सातत्याने म्हणजे बाहेर पाठवला जातो, रेफर केला जातो. आज तुमचा एक पेशंट चांगला ठणठणीत बरा आहे, काय सांगू शकाल?
नमस्कार. आरोग्यसेवा ही ईश्वर सेवा आहे. या म्हणीचा प्रत्यय मला या कविताच्या बाबतीत आला. तिचा भावाचा मला फोन आलेला की कविताला खूप बरं नाही आहे, ऑपरेशन करायचं आहे आणि मी कुठं करू द्या. मग मी म्हटलं मी चौकशी करते आणि तुला सांगते. मग मी बागलना फोन केला, रमेश बागलना. त्यांनी सांगितलं की सुडके डॉक्टरांकडे कॉटेजला पंढरपूरला ऑपरेशन होते. ह्यांची परिस्थिती नव्हती म्हणताना मी म्हटलं तुम्ही कॉटेजला या. महेश डॉक्टरांना फोन केला. ते म्हटले की पाठवून द्या पेशंट ताई, आम्ही बघतो. त्याच्यानंतर त्यांचा फोन आला की आम्ही स्कॅन वगैरे करून ऑपरेशन करतो. पेशंट ठेवून घेतला आहे, आम्ही ॲडमिट केला आहे. पेशंट ॲडमिट झाला, सगळं झालं. पेशंट 2 दिवस त्यांच्या सगळं ब्लड ते टेस्ट झाल्या ऑपरेशनसाठीच्या. त्याच्यानंतर पेशंट ऑपरेशनला नेला म्हणून तिच्या भावाचा मला फोन आला की पेशंट ऑपरेशनला घेतले ताई म्हणून. आणि थोड्या वेळानं त्याचा फोन आला की पेशंट ऑपरेशनला घेतला, पेशंट भूल दिली आणि परत खाली पाठवले.
मग मात्र मी टेन्शनमध्ये आले. तो म्हणला आम्ही सरकारी दवाखान्यातून आपण खाजगीकडं रेफर करूया, आपण जाऊया का? म्हणलं नाही, माझा महेश सरांवर विश्वास आहे, तू थांब जरा, मी त्यांना फोन करते, मी चौकशी करते नक्की काय झालं आहे ते. मग परत मी यांना फोन केला डॉक्टरांना आणि डॉक्टरांनी सांगितले की ताई, त्यांनी भावानं त्यांच्या सांगितले ते बरोबर आहे की आम्ही ऑपरेशनला घेतलं होतं पेशंट, भूल पण दिली होती, परंतु पेशंटचं क्रिटिकल असल्यामुळं आम्ही परत थांबलो आहे, परत तिचा CT scan करून परत आम्ही सर्जरी त्यांची करणार आहे. मलाही टेन्शन आलं की आपण जबाबदारी घेतली आहे, घरातलं पेशंट आहे, परत सगळ्यांचं त्यांचं नातेवाईकाचं म्हणणं होतं की आपण सरकारी दवाखान्यात तिथं कॉटेजला ॲडमिट केले, आपण खाजगीकडं करायला पाहिजे होतं. मलाही टेन्शन आलं थोडा वेळ. परत मी सरांना फोन केला, त्यांनी खरंच त्यांचं किती कौतुक करावं की हिचा जीव तर वाचलाच, पण त्यांचं सगळ्या टीम डॉक्टरांची बोलवणं, अरेंज करणं, परत एकदा ऑपरेशनला घेणं आणि सक्सेसफुल करून दाखवणं, त्याबद्दल डॉक्टरांचं, त्यांनी केलेलं बाकीचं सगळे आमची स्नेहा असेल, सगळ्यांचंच मनपूर्वक कौतुक करते, अभिनंदन करते आणि त्यांचं मनपूर्वक आभार पण मानते की जे सगळ्यांचं समज आहे की सरकारी दवाखान्यामध्ये गेलं की पेशंट पुढं रेफर, आता जे आपण म्हणला ते खरंच सगळ्या बाबतीत चुकीचं आहे. मी आल्यापासून बघते बरीच पेशंटची खाली पण गर्दी आहे, सगळीकडं लहान मुलंसुद्धा ICUला ॲडमिट होताना दिसते. सगळं खूप स्वच्छता तर खूप आहे इथं आल्यानंतर आपण असं वाटत नाही की गव्हर्मेंटच्या हॉस्पिटलला आलो आहे, खूप स्वच्छता छान आहे, सगळ्या मशीनचा CT scan असेल, सगळ्या सगळ्या सुविधानं युक्त आहे. सगळ्या नागरिकांना आव्हान मला खरं तर ह्या निमित्तानं करायचं आहे की तुम्ही निश्चिंत होऊन इथं आरोग्यसेवेला सगळेजण यावं. गर्दी तर आहेच, पण विश्वास ठेवून आला तरीसुद्धा तुम्ही सगळी चांगली सेवा इथं मिळते आहे म्हणून परत एकदा मी सुडके साहेबांचं, त्यांच्या सर्व टीमचं पूर्ण, म्हणजे त्यांचे डॉक्टर असतील, इतर सगळे सिस्टर असतील, स्टाफ असेल स्वच्छता करणारा, सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार पण मानते. धन्यवाद. आमचं पेशंट खूप सुखरूप झालं आहे.
कविता गायकवाड, जवळ 35 वर्षाची महिला, जिला पोटामध्ये मोठी गाठ होती आणि पिशवीचं ऑपरेशन करण्यासाठी ती सांगोल्यावरून आपल्याला इथं पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आली होती. माननीय जयमालाताई गायकवाड यांनी मला फोन करून पेशंट इकडे पाठवला होता. आम्ही पेशंट सुरुवातीला पाहिला आणि तिचं बिना टाक्याचं लॅप्रोस्कोपिकमधून पिशवी काढण्याचं ऑपरेशन करायचं ठरलं आणि त्या अनुषंगाने आपण सर्व तपासण्या वगैरे केला आणि त्या तपासण्या केल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की तिला पिशवीला एक खूप मोठी गाठ आहे आणि त्या गाठीमध्ये बरंचसं पाणी वगैरे साचलेलं आहे. त्याला आपण मेडिकल लँग्वेजमध्ये डर्मॉइड सिस्ट म्हणतो. आता हे सिस्ट असताना पिशवी काढणं थोडंसं पेशंटच्या जीवाला रिस्की असतं लॅप्रोस्कोपिक करणं. त्या अनुषंगाने आपण परत तिचा परत एकदा CT scan करून तिचं पूर्ण इव्हॅल्युएशन करून किंवा तिला काही कॅन्सरची वगैरे काही गाठ आहे का हे आपण त्याच्या ब्लड टेस्ट वगैरे तपासण्या पाठवून त्याचं पूर्ण निदान करून मग तिचं पूर्ण ओपन करून ऑपरेशन करून ती पूर्ण मोठी गाठ काढून टाकली आणि तिचं पिशवीचंही ऑपरेशन सक्सेसफुली केलं आपल्या उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे माननीय स्नेहा रोंगे मॅडम स्त्रीरोगतज्ञ यांच्या हस्ते ते पार पडलं.
आता कसा आहे पेशंट?
पेशंट एकदम आता सुस्थितीत आहे, आज डिस्चार्ज करण्याच्या कंडिशनमध्ये आहे.
पुढे त्यांच्या काही जीवाचा धोका वगैरे काय उद्भवू शकतो?
नाही, आता ते पूर्ण धोक्याच्या पूर्णपणे बाहेर आहेत. आता त्यांच्या जीवाला कसलाही धोका नाही आहे.
आज तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचे एक प्रमुख आहात, मात्र याच उपजिल्हा रुग्णालयामध्ये बाहेरचे पेशंट येण्यास घाबरतात की इथं सुखसुविधा व्यवस्थित नाही आहेत. एकीकडं असं तुम्ही यशस्वी ऑपरेशन करताय, दुसरीकडं असा नागरिकांचा दृष्टिकोन आहे, काय सांगू शकता?
नाही, कदाचित हा दृष्टिकोन त्यांच्या मागच्या काही पास्ट एक्सपिरियन्स किंवा जुन्या काही गोष्टी घडलेल्या असतील त्याच्यामुळे त्यांचा असू शकतो. पण मी आता चार्ज घेऊन जवळपास एक 6 महिने झाले, पण मी आल्यापासून उपजिल्हामध्ये रुग्णालयामध्ये बरेचसे बदल घडवलेले आहेत आणि माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये खूप चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आता जसं आपण पाहिलं की ही एक क्रिटिकल सर्जरी होती जी आपल्या उपजिल्हा रुग्णालयाला होण्यासारखी नव्हती, तेही आपण धाडस करून रोंगे मॅडमच्या मदतीने यशस्वीपणे पार पाडली. आणि अशा आपण बऱ्याचशा सर्जरी आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपण घेत असतो. इवन आपण ज्या अगोदर बिन टाकायच्या सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी ज्या म्हणतो त्या अगोदर होत नव्हत्या, त्या आपण सुरू केलेल्या आहेत आणि आपण रुग्णांना पूर्णपणे मोफत एकही रुपया खर्च न करता या सुविधा इथं उपलब्ध करतो. आपल्या रुग्णालयामध्ये आपण CT scan असो किंवा अशा ज्या महागड्या सर्जरी असो ते सुद्धा रुग्णांना पूर्णपणे मोफतपणे देतो आहे. तर माझी सर्व लोकांना, नागरिकांना एक आव्हान आहे की या शासनाचा योजनेचा वगैरे त्यांनी लाभ घ्यावा आणि तुमचा जो कदाचित चुकीचा दृष्टिकोन असेल उपजिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत की बाबा इथं गेल्यानंतर सुविधा मिळत नाही आहेत, तर आता हा समज तुम्ही बदलून टाकावा आणि आम्ही त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर आहोत आणि त्यांची पूर्ण सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.